शेतकरी बंधूंनो, बॅच आल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला पहिल्या तिसऱ्या मोल्डच्या अगोदर आपल्या आळ्यांना सुरुवातीला शेंड्याचा कवळा पाला आपल्या आळ्यांना देणं गरजेचं आहे. कारण जेव्हा आपण आळ्यांना कवळा पाला देतो तेव्हा आळ्यांची वाढ विकसित होते. कारण चॉकी सेंटरमध्ये त्यांनी कवळा पाला खाल्लेला असतो आणि जर आपण डायरेक्टली निबर पाला दिला तर आळ्या ह्या त्यांची ग्रोथ फास्ट होत नाही. त्यासाठी आपल्याला शेंड्याकडून असे चार ते पाच पानांपर्यंत म्हणजे एक ते दीड फूट शेंडा हा आपल्याला कट करून प तिसऱ्या मोल्डपर्यंत टाकायचा आहे. काल आपली चौकी आलेली आहे, संध्याकाळी आपण पहिली फिडिंग दिलेली आहे. तर फिडिंग देण्यासाठी आपण अशा पद्धतीने शेंड्याचे जो पाला आहे तो कट करून टाकलेला होता. आता अशा पद्धतीने आपण प तिसऱ्या मोल्डपर्यंत पाला द्या पाला देणार आहोत. आता सध्या आमच्याकडे पाऊस चालू आहे आणि पावसामुळे यावरती खूप सारं पाणी पडलेलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर अशामध्ये सुरुवातीला जेव्हा आपल्याला पाला कट करायचा असतो तेव्हा आपल्याला सुरुवातीला हे जे पा झाडे झटकून घेऊन एक ते दहा ते पंधरा मिनिटानंतर पाला कट केल्यानंतर यावरील पूर्ण पाणी हे नाहीसं होतं. त्यामुळे शक्यतो पा जो पाला आहे तो कोरडा पाला आळ्यांना देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, कारण कोरड्या पाल्याने आळ्यांना रोगराई येत नाही. जर ओला पाला पण जास्त आळ्यांना खाऊ घातला तर आळ्यांना ग्लसरीसारखा विषाणूजन्य रोग जास्त प्रादुर्भाव होतो. त्यामुळे शक्य होईल तेवढा कोरडा पाला आपल्या आळ्यांना देणे गरजेचं आहे. बंधूंनो, आजपासून आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती डेली अपडेट देणार आहोत. काही व्हिडिओ शॉर्ट शॉर्ट व्हिडिओजमध्ये येतील, काही व्हिडिओ लाँग व्हिडिओजमध्ये येतील. त्यामुळे जे नवीन रेशीम शेतकरी असतील, ज्यांना रेशीम शेतीमध्ये बॅच कशी काढली जाते याबद्दल माहिती हवी असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.